नमस्कार, मी प्राचार्य Ramanlal Shah. आपणाला माझ्या आयुष्यात मी जो सत्तर वर्ष या शास्त्राचा अभ्यास केलेला आहे, हा अभ्यास आपणापर्यंत पोचवावा. ज्योतिषशास्त्र कसं आहे, किती आहे आणि किती परिपूर्ण आहे हे संपूर्ण दाखवण्याचा तुम्हाला मी प्रयत्न करणार आहे. आणि हे संपूर्ण या महिन्याचं भविष्य सांगितल्यानंतर ऑक्टोबरचं, की तुम्हाला त्याचा प्रत्यय आल्यापासून राहणार नाही की हे किती. आणि हे सांगताना जीवन हे यश अपयश, सुख दुःख, आशा निराशा याचा खेळच चाललेला असतो. त्याच्यामुळं मी तुम्हाला या ठिकाणी सांगताना केवळ चांगलं आहे आणि अशा मोघम शब्दांनी सांगणार नाही. प्रत्यक्ष केव्हा काय होणार आहे आणि आपण काय काळजी घ्यायची हे या आपल्या आत्ताच्या आपल्या या ज्योतिष मार्गदर्शनामुळे आपणाला कळणार आहे आणि आपला फायदा होणार आहे. आता आपण तूळ राशीकडे वळतो. तूळ रास ही एक आशावादी रास आहे, आनंदी रास आहे आणि या राशीवर शुक्राचं स्वामित्व आहे. तूळ राशीच्या व्यक्ती या समाजप्रिय असतात, कला, संगीत, नाट्य या ठिकाणी चमकणाऱ्या असतात. तूळ राशीकडे समाजप्रियता आहे. समाजात मिसळणं, वेगवेगळ्या समारंभात मिसळणं, काव्य करणं, निसर्गाची आवड असणं, प्रवासाची आवड असणं आणि गतिमान चररास असल्यामुळे गतिमानतेने प्रवास करणारी ही रास आहे. तूळ राशीकडे प्रसन्नपणा आहे, आनंदीपणा आहे, आशावादीपणा आहे. लोकांना मदत करणारी ही रास आहे. या राशीकडे निस्वार्थीपणा आहे, निरपेक्षपणा आहे, निर्लोभीपणा आहे. या राशीला लोकांची आवड फार समाजात काम करणं, सामाजिक काम करणं, राजकारणात काम करणं. ही रास एकांतात घरी बसणारी रास नाही, ही समाजात हिंडणारी रास आहे. ही रास वेगवेगळ्या सभा समारंभात फिरणारी रास आहे आणि त्या ठिकाणी आनंद घेणारी रास आहे. यश अपयश, निंदा स्तुती, चढ उतार यश मिळणं, अपयश मिळणं, जीवनातली जी स्वारी द्वंद्व आहेत त्याच्या पलीकडे जाणारी रास आहे. तूळ राशीकडे मांगल्य आहे, उदात्तता आहे, प्रसन्नता आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तूळ राशीकडं न्यायीपणा आहे. कोणतीही एखादा चार दोन व्यक्तीत भांडण असेल तर तूळ राशीची व्यक्ती आपला मित्र असला तरी त्याला त्याच्या बाजूनं न्याय न देता ज्याचं मन किंवा ज्याची बाजू खरी आहे त्याला न्याय देणारी ही रास आहे. तूळ रास स्वतःच्या मुलापेक्षा सुद्धा इतरांच्यावर प्रेम करतात. जिथं न्याय आहे, खरेपणा आहे, हा खरेपणाच्या बाजूनं उभी राहणारी रास आहे. जेवढं जीवनातलं मांगल्य आहे, जीवनातली उदात्तता आहे, जीवनातलं जे जे मन मंगल आहे, देशप्रेम आहे, राष्ट्रप्रेम आहे, या राष्ट्रप्रेमावर देशप्रेमाकरता कुर्बानी करणारी ही रास आहे, त्यागाची रास आहे. आणि तूळ रास म्हणजे ब्रह्मदेवाने अतिशय विचार करून खूप प्रयत्न करून निर्माण केलेली ही तूळ रास आहे. जगात तूळ राशीची माणसं खूप पुढं आलेली आहेत, देशप्रेमाच्या दृष्टीने पुढं आलेली आहेत आणि तूळ राशीला आरोग्याचं वरदान जन्मतः लाभलेलं आहे. सामान्यतः तूळ राशीच्या व्यक्तींचं आरोग्य फारसं बिघडत नाही. आता हा महिना जो आहे तो गुरु भाग्यात आहे आणि दशमात आहे. एकोणीस तारखेपूर्वी तो भाग्यात आहे, एकोणीस तारखेपासून तो दहाव्या स्थानी आहे. भाग्यस्थान म्हणजे प्रसिद्धी, भाग्यस्थान म्हणजे सुसंधी. आपल्या कार्यक्षेत्रात मग ते कला संगीत नाट्य असो, लेखन प्रकाशन असो, वेगवेगळ्या वृत्तपत्र वृत्तपत्रांचं काम असो, प्रसार माध्यमांचं काम असो, या सगळ्या क्षेत्रात तुम्हाला एकोणीस तारखेपूर्वी यश मिळणार आहे. तुमचे निर्णय बरोबर येणार आहेत, तुमचे अंदाज बरोबर येणार आहे, संतती सौख्य मिळणार आहे, आर्थिक लाभ होणार आहे.
मात्र या महिन्यामध्ये आरोग्याकडे तूळ व्यक्तींना लक्ष द्यावं लागेल, कारण शुक्र हा ग्रह बाराव्या घरात राहणार आहे. तेव्हा नेहमीप्रमाणे या महिन्यामध्ये खाण्यापिण्यामध्ये संयम ठेवणं, मुळात तूळ व्यक्ती ह्या संयमी असतातच, कारण तूळ राशीवर शनीचं स्वामित्व आहे. म्हणजे शनी हा ग्रह वृषभ राशीला जितका चांगला तितकाच तूळ राशीला चांगला आहे. शनी हा जेवढा वृषभ राशीला यश देतो तितकंच यश तूळ राशीला देतो. शनी या दोन राशीला आणि मकर आणि कुंभ, मकर आणि कुंभ जरी त्या शनीच्या राशी असल्या तरी वृषभ राशीला आणि तूळ राशीला शनी हा अतिशय योगकारक ठरतो. तेव्हा आपणाला हा महिना खूप चांगला जाणार आहे, आर्थिक दृष्टीने चांगला जाणार आहे, यश मिळणार, संधी मिळणार, प्रवास, आरोग्य सोडून बाकीच्या सर्व गोष्टी आपणाला चांगल्या आहेत.